धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं, आमचं, आपलं न्यूज चॅनल, Vicharmanthan news.
शहापूर तालुक्यात वनरक्षकाकडून महिलेचा विनयभंग, वाशाळा वन परिमंडळ क्षेत्रातील घटना.
शहापूर तालुक्यातील कोळीपाडा परिसरात एका आदिवासी महिलेने वनरक्षकावर विनयभंग व लैंगिक शोषणाची मागणी केल्याचा गंभीर आरोप केला आहे. सदर महिला उदरनिर्वाहासाठी शेती मजुरी व पत्रावळी तयार करण्याचे काम करते. फिर्यादी महिलेच्या म्हणण्यानुसार दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी सुमारे एक पूर्णांक पंधरा शतांश वाजता ती आपल्या दोन मैत्रिणींसह जंगलातील पळसाची पाने खुडण्याची परवानगी मागण्यासाठी कोळीपाडा रस्त्याजवळ वनविभागाच्या अधिकाऱ्यास भेटण्यास गेली होती. यावेळी वनपाल भास्कर डोनारपल्ले याने तिचे नाव व गाव विचारल्यानंतर अश्लील स्वरूपाच्या टिप्पणी केल्या. तक्रारीनुसार संबंधित फॉरेस्टरने "तू खूप सुंदर दिसतेस" असे म्हणत तिचा हात पकडला, हातावरील गोंदण, टॅटूवर हात फिरवला, तसेच तिला जवळ ओढून मिठी मारली. यानंतर एकांतात भेटण्याची व शारीरिक सुखाची मागणी करत त्या बदल्यात पळसाची पाने खुडण्याची परवानगी देण्याचे आमिष दाखवले. या प्रकारामुळे आपणास तीव्र लज्जा व मानसिक त्रास झाल्याचे फिर्यादीने सांगितले. सदर प्रकाराबाबत तिने आपल्या मैत्रिणी व भावाला माहिती दिल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याविरोधात अधिकृत तक्रार दाखल केली आहे. या घटनेमुळे आदिवासी महिला सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून वन विभागातील अधिकाऱ्यांच्या वर्तणुकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. या प्रकरणाचा गुन्हा किन्हवली पोलीस ठाण्यात दाखल झाला आहे. तर सदरचा वनरक्षक हा एका वनरक्षक संघटनेचा तालुका पदाधिकारी आहे.